नमस्कार, माझे नाव राजेश्वरी प्रसाद अलिगुरु. मी सावित्रीबाईंचे भाषण करत आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी यांची जयंती आहे. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिलांना शिक्षिका होत्या. त्यां त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. त्यांना माझे कोटी कोटी ज प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने चार शब्द सांगणार आहे. हे शांतचित्तीने ऐकून घ्याल ही नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव येथे झाला असे होते. त्यांचे वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली. या शाळेत एकूण सहा मुले होत्या. पैकी चार ब्राह्मण, एक न धनगर, एकूण सहा व एक मराठा होत्या. भारत देशातील मुलींना शिक्षकांनी पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले होत्या. अशा विविधेच्या देवतेला अभिवादन करून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
माझे नाव ओम रवी कुरसंगे. आज तीन जानेवारी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती करत. सावित्रीबाईबद्दल मी जे काही दोन शब्द सांगणार ते तुम्ही शांतचित्तपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी झाला. बालपणापासून त्यांना जाती जमातीचे भेदभाव, स्त्रियांवरील अत्याचार, शिक्षणाचा अभाव यांचे ज्वलंत चित्र दिसत होते. त्यांचा जिज्ञासू मनाला विद्या प्राप्त करण्याची इच्छा होती. त्यांचं लग्न वयाच्या नवव्या वर्षी झालं, तेव्हा त्यांचे पती ज्योतिराव फुले फक्त तेरा वर्षाचे. या वयातच त्यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं आणि ज्योतिरावांच्या पाठिंब्याने स्वतः घेण्याची सुरुवात केली. त्यांचा हा धाडसी निर्णय त्या काळात खूप मोठा होता. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील नव्हे भारतातील पहिली मुलींची शाळा काढली. त्यांची बहुमूल्य कामगिरी म्हणजे संपूर्ण स्त्री जातीसाठी एक क्रांतीची ज्योती चालवणे.
नाही का? त्या काळात मुलींना शिक्षण देणे हा गुन्हा होता. पण सावित्रीबाईंनी धाडस करून मुलींना वाचणे, लिहिणे, धर्मग्रंथ आणि गणित शिकवले. यासोबतच शेती, आरोग्य, स्वयंपाक या कौशल्याचेही शिक्षण दिले जात होते. यामुळे मुलींमध्ये आत्मविश्वास निर्माण होत होता. त्यांचे जीवन उज्ज्वल होत होते. पण त्यांच्या कार्याला तीव्र विरोध झाला व उच्च जातीच्या लोकांनी त्यांच्यावर दगड, चिखल फेकणे व मातीचे गोळे फेकून मारत होते. पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. त्यांनी स्वतःच्या जिद्दीने आणि पती ज्योतिराव फुले यांच्या पाठिंब्याने शिक्षण पूर्ण केले. ही गोष्ट त्या काळात क्रांतिकारी होती, कारण स्त्रियांच्या शिक्षणावर बंदी होती. सावित्रीबाईंच्या मते शिक्षण हे महिलांना सन्मानित करण्याचे आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध लढण्याचे साधन. शिक्षण हे समाजातील बदलाचे हत्यार आहे, हे सावित्रीबाईंनी जाणले. ज्योतिराव सुशिक्षण आणि विधवा पुनर्विवाहाचे समर्थन करण्याचे कट्टर स्वरूपात केले. असे मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
ज्योती सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि थोर समाजसेविका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नरसिंह पाटील हे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी सावित्रीबाई यांचा विवाह महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी मुलींना शिक्षण घेण्याची परवानगी नव्हती. त्यामुळे लग्नापूर्वी सावित्रीबाई अशिक्षित होत्या. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळावा म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी सावित्रीबाईंना प्रथम शिकवले.